नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 2.2 सोडविणार आहोत. पहिला प्रश्न, या प्रश्नामध्ये आपल्याला या चार परिमेय संख्या दिलेल्या आहेत आणि या चार परिमेय संख्यापैकी धनपरिमेय कोणती म्हणजे पॉझिटिव्ह असणारी संख्या कोणती हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. आता पहा, 7 अपॉन -9 आहे, तर एक नंबर मायनस आहे म्हणजे छेद मायनस आहे, न्यूमरेटर प्लस आहे, प्लस डिवायडेड बाय मायनस म्हणजे मायनसच येईल. याचा आन्सर काय येईल? -7/9 याप्रमाणे. आता हा नंबर कसा होईल पहा, म्हणजे हा पण मायनसच येईल, परंतु हा नंबर कसा आहे पहा, -4 अपॉन -13, मायनस मायनस काय होतील? प्लस होतील, म्हणजे याचा आन्सर कसं येईल? 4/13. म्हणजे हा नंबर आपला कसा झालेला आहे? धन झालेला आहे, पॉझिटिव्ह झालेला आहे. तर -4 अपॉन -13 हे आन्सर आपलं करेक्ट येईल. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, आता या दिलेल्या चार संख्यापैकी कोणती संख्या पूर्णांक आहे? पूर्णांक म्हणजे काय? ह्या 0 आणि हे सर्व पॉझिटिव्ह नंबर आणि निगेटिव्ह नंबर म्हणजे आपले पूर्णांक होतील, -1 -2 याप्रमाणे. तर आता याचा आन्सर काय येईल? 1/2 येईल, बरोबर आहे. 3 1 3, 3 2 6, सॉरी याचं आन्सर काय येईल? 3 1 3, 3 2 6, या अपूर्णांकच येणार आहे तो, ही काटाकाटी करता येणार नाही आपल्याला, असंच राहू देऊ. पण हे आन्सर काय होईल? 3 1 3, 3 3 9 म्हणजे -3 येईल, बरोबर आहे, -3. तर याचा आन्सर काय येते आपलं? -3. आणि -3 हा आपला काय होईल? इंटीजर होईल, म्हणजे पूर्णांक होईल तो. त्यामुळे हा नंबर -9/3 हा नंबर पूर्णांक आहे. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. नेक्स्ट, 22/3 या परिमेय संख्येच्या लगतचा मोठा पूर्णांक येण्यासाठी त्यात पुढीलपैकी कोणती संख्या मिळवावी? आता आपण काय करू, हा अपूर्णांक आहे 22/3, याला आपण मिक्स फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करू. म्हणजे काय होईल, भाग जर दिला तर 7चा भाग जाईल 3 7 21, बाकी 1 राहील आणि डिनोमिनेटर आपला 3 आहे. म्हणजे मिक्स फ्रॅक्शनमध्ये असं कन्वर्ट करता येईल आपल्याला. आता आपल्याला लगतचा पूर्णांक येण्यासाठी आता 7 आणि समथिंग व्हॅल्यू आहे ही 7 प्लस 1/3 असा याचा अर्थ होतो, 7 प्लस 1/3. आता 7 प्लस 1/3 याच्या लगतचा पूर्णांक कोणता आहे? 7 नंतर येणारी संख्या 8 होईल आपली, म्हणजे लगतचा पूर्णांक कोणता होईल? 8 संख्या होईल आपली. तर आता या संख्येमध्ये या दिलेल्या चार पर्यायापैकी कोणती संख्या मिळवली असता आन्सर हे येईल? म्हणजे 22/3मध्ये आपण काय मिळवावं? सपोज एक्स आपण कन्सिडर करू तर आन्सर आपलं 8 येईल. आता हे आपल्याला सॉल्व करता येईल. एक्सची व्हॅल्यू काढायची, एक्स इक्वल टू 8, हे प्लसमध्ये आहेत, या साईडला आल्यावर मायनसमध्ये जातील, -22/3. तर आता आपण येथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करू, 24 मायनस 22 होतील आणि अपॉन 3 इंटू 1 म्हणजे 3. 24मधून 22 गेले तर राहतील 2/3. हे येईल आपलं आन्सर 2/3, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. हा अपूर्णांक आहे आणि हा कसा झालेला आहे? 7 पूर्णांक झालेला आहे आणि समथिंग ही व्हॅल्यू आहे 7 पूर्णांक, याच्या लगतचा येणारा पूर्णांक कोणता येईल? 7 नंतर 8 येईल. म्हणून या संख्येमध्ये एक्स ॲड केला तर पुढचा पूर्णांक मिळेल. एक्सची व्हॅल्यू आपण काढलेली आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला 3 ह्या परिमेय संख्या दिलेल्या आहेत आणि चढत्या क्रमाने लिहायच्या आहेत. तर चढत्या क्रमाने लिहिण्यासाठी सर्वात लहान संख्या आपल्याला माहीत पाहिजे. सर्वात लहान संख्या ही होईल, कारण ही निगेटिव्ह संख्या आहे. ह्या दोन्ही पण कशा आहेत? पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे ही ऋण संख्या आहे आणि या धन संख्या आहे दोन्ही पण, त्यामुळे सर्वात लहान तर हा नंबर होईल, कारण ऋणापेक्षा धन मोठे असतात. म्हणून हे या आपल्याला तुलना कशाची करायची आता? या दोन नंबरमधील तुलना करू. या दोन्ही नंबरमध्ये तुलना करू आपण. 3/4 आणि 9/11 यामध्ये कोणता लहान आणि कोणता मोठा आपण हे ठरवू. तर आता या अंशाने या छेदाला मल्टिप्लाय करायचं तर हे 33 होतील. तर या अंशाने या छेदाला मल्टिप्लाय करायचं तर काय होतील? 36 होतील. दोन्ही पण पॉझिटिव्ह आहेत. आता येथे 36 ग्रेटर आहेत, याचा अर्थ 3/4 लेस आहे 9/11पेक्षा. आणि सर्वात लहान कोणती संख्या आहे? -6/8. ही निगेटिव्ह असल्यामुळे या दोन्हीपेक्षा लहान आहे, -6/8. आपला क्रम कसा झालेला आहे? ही सर्वात लहान झालेली आहे 6/8, त्यापेक्षा मोठी 3/4 आणि त्यापेक्षा मोठी कोणती आहे? 9/11. तर हा क्रम आहे का आपला 6/8, 6/8, मायनसमध्ये संख्या ही -3/4 आणि 9/11, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. एक संख्या निगेटिव्ह असल्यामुळे आपण येथे ही सर्वात लहान आहे आणि बाकी दोनमध्ये आपण तुलना करून लहान मोठेपणा ठरवला, त्याप्रमाणे आपण चढता क्रम लिहिला असता आपल्याला हा पर्याय मिळालेला आहे. नेक्स्ट, या चार परिमेय संख्या दिल्यात आपल्याला आणि या चारीमध्ये सर्वात लहान कोणती परिमेय संख्या आहे हे फाइंड आउट करायचे. पहिली संख्या आहे 0/3, दुसरी आहे -7/4, तिसरी आहे -5/3 आणि चौथी आहे -3 -5. तर आता 0/3 म्हणजे काय, 0च होऊन जाईल. 0ला कोणत्याही संख्येने आपण डिवाईड केलं तर आन्सर 0च येते. -7/4 असंच राहू देऊ आपण आणि -5/3 असेच राहू देऊ. आणि येथे पहा आपण काय होते, दोन्ही छेदही मायनस आहे आणि अंशही मायनस आहे, म्हणजे मायनस डिवायडेड बाय मायनस म्हणजे प्लस होईल. म्हणजे हा नंबर कसा होईल आपला 3/5 येईल, कारण मायनस मायनस कॅन्सल होतील. तर आता तुलना कशाची करायची या दोघांमध्ये, कारण हा प्लस आहे म्हणजे या दोन्ही संख्येपेक्षा मोठा आहे, हा 0 आहे म्हणजे ह्या दोन्ही ऋण संख्येपेक्षा मोठा असणार आहे. आपल्याला फक्त यामध्ये ठरवायचं आपल्याला लहान कोणती संख्या आहे आता. तर आपण काय करू, 7/4 -7/4 आणि दुसरा नंबर आहे -5/3, यामध्ये तुलना करू. तर येथे असा क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण. तर काय होईल, 7 त्रिक 21 म्हणजे -21 आणि हे 5 चौक 20 -20. आता 21 लहान आहेत, -21 is less than -20, त्यामुळे -7/4 is less than -5/3. आणि आता ही मोठी संख्या आहे, ही पण मोठी आहे या दोन्ही नंबरपेक्षा. आता या दोघांमध्ये कोणती संख्या लहान आली, ही आली -7/4. म्हणजे सर्वात लहान या चारही नंबरपैकी सर्वात लहान नंबर कोणता झालेला आहे, -7/4, -7/4 म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे 40/13 या परिमेय संख्येमागील पूर्णांक येण्यासाठी तिच्यातून पुढीलपैकी कोणती संख्या कमी करावी. आता 40/13 हा नंबर कसा आहे, आपण मिक्स फ्रॅक्शनमध्ये जर कन्वर्ट केलं तर म्हणजे काय, 40ला आपण 13ने डिवाईड केलं तर 13 त्रिक 39, बाकी 1 राहील. म्हणजे आपण मिक्स फ्रॅक्शनमध्ये कसं लिहिणार, आपला भागाकार किती आला, 3 आलेला आहे. कशाने डिवाईड केला आपण, 13ने, बाकी किती आली 1, म्हणजे मिक्स फ्रॅक्शन या टाईपचा होईल, बरोबर आहे. याचा अर्थ काय होतो, 3, याचा अर्थ या मिक्स फ्रॅक्शनचा अर्थ असा होईल 3 + 1/13 असा होईल. तर आता आपल्याला म्हणजे ही व्हॅल्यू कशी होईल, 3 प्लस म्हणजे हे जर पॉईंटमध्ये आन्सर काढलं तर 3 हे प्लस होतील पुन्हा, म्हणजे 3 पॉईंट समथिंग आन्सर येईल, बरोबर आहे. 3 पॉईंटमध्ये आन्सर येईल. आता आपल्याला काय पाहिजे, पूर्णांक येण्यासाठी तिच्यातून, आता हा पूर्णांक होईल का, पूर्णांक होणार नाही, कारण 3 पॉईंट समथिंग नंबर येईल हा, म्हणजे 3 + 1/13 हा आपला पूर्णांक कोणता येईल, या संख्येजवळचा 3च येणार आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला या संख्येमध्ये आपण काय कमी करायचं, म्हणजे मायनस केला असता, या संख्येमध्ये काय मायनस केले असता आपण, आपल्याला आन्सर किती येईल, 3 येईल.
आपल्या एक्सची व्हॅल्यू काढू आपण, तर काय होईल? मायनस एक्स इक्वल टू 3 आणि हे मायनसमध्ये जातील 40/13. तर आता आपण 3 त्रिक 39 मायनस 40 क्रॉस मल्टिप्लिकेशन केला इथे, तर आता 13 म्हणजे मायनस एक्सची व्हॅल्यू काय मिळेल? Minus x equal to minus 40मधून 39 गेले, मायनस 1/13. दोन्ही साईडला मायनस मायनस आहेत, कॅन्सल होतील, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला? 1/13. एक्सची व्हॅल्यू 1/13. तर आपल्याला 1/13 या संख्येतून जर मायनस केले तर आन्सर 3 येईल आपल्याला. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. नेक्स्ट हे सॉल्व करू. याची व्हॅल्यू किती आहे आपल्याला फाइंड आउट करायची या चार ऑप्शनपैकी. तर आता आपण equal to 4/7 plus into minus म्हणजे मायनस होतील, बरोबर आहे, आणि 11/7 आणि इंटू -7. तर आता ही व्हॅल्यू काय होईल? दोघांचाही छेद सारखा आहे, त्यामुळे आपण एकच छेद घेणार आणि अंशांशाची वजाबाकी करणार आणि हे गुणिले -7 जशाच तसे. तर आता -11 प्लस 4 म्हणजे -7 होतील आणि अपॉन 7 इंटू हे -7. पहा आता हे 7 कॅन्सल होतील तर हे 7 कॅन्सल होतील, कारण मध्ये मल्टिप्लिकेशन साईन आहे. तर येथे काय राहील? -7. येथे काहीच नाही, पण मायनस साईन असल्यामुळे आपल्याला -1 घ्यावं लागेल. कॅन्सल झालेले आहेत म्हणजे -1 घ्यावं लागेल, फक्त मायनस साईन आहे, ते साईन कॅन्सल झालेलं नाही आहे, त्यामुळे -1 घेतला. इथे प्लस असतं तर आपल्याला इंटू +1 घ्यायची गरज नव्हती, पण मायनस असल्यामुळे -1 घेतलेलं आहे. आता -7 इंटू -1 म्हणजे काय होईल? +7. मायनस इंटू मायनस म्हणजे प्लस होईल, 7 इंटू 1 म्हणजे 7. आन्सर येईल आपलं 7, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट हे जर सॉल्व केलं तर आन्सर काय येईल फाइंड आउट करू आपण. तर -51 आहेत अपॉन 85 मायनस इंटू प्लस किंवा प्लस इंटू मायनस म्हणजे मायनस होतील आणि 102 अपॉन 85 ब्रॅकेट क्लोज. हे साईन आपण मल्टिप्लिकेशन करू तर या नंबरचा रेसिप्रोकल होईल, म्हणजे 125 मायनस 125 वर जातील आणि खाली 25 येतील. आता हे सॉल्व करू आपण. तर पहा आता 17ने आपल्याला डिवाईड करता येईल, म्हणजे कॅल्क्युलेशनला सोपं होईल. आपण काटाकाटी करू. 17 त्रिक 51, 17 5 85, 17 सखून 2 दोरशे, 17 5 85, म्हणजे हा अपूर्णांक कसा येईल आपला -3/5 आणि हे -6/5 असं येईल. आणि इंटू 25ने डिवाईड करता येईल आपल्याला.
25 5 125 म्हणजे -5 राहील गुणिले -5. आता आपण काय करू, दोघांचा छेद सारखा आहे त्यामुळे एकच छेद घेणार आणि अंशांशाची वजाबाकी म्हणजे -3 आणि -6 आणि इंटू काय होईल -5 इक्वल टू -3 -6 म्हणजे -9 होतील आणि अपॉन -9 अपॉन 5 आणि इंटू काय -5. आता पहा 5 5 कॅन्सल झाले तर काय राहील, हे -9 आणि येथे साईन राहते मायनस म्हणजे -1 राहील, म्हणजे minus into minus -9 into -1 म्हणजे +9 होतील. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, याची व्हॅल्यू काय आहे ह्या चार ऑप्शनपैकी आपल्याला फाइंड आउट करायची. तर हे सोडविण्यासाठी आपल्याला प्रत्येकाचा छेद वेगवेगळा आहे, डिनॉमिनेटर वेगवेगळा आहे, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, LCM काढावं लागेल ह्या तिन्ही नंबरचा. तसंही करता येईल किंवा LCM जर काढता येत नसेल तर काय करायचं, हे दोघांचं आपल्याला करता येते, नंतर त्याच्यामध्ये हे ॲड करू आपण. आता हे कसं करू आपण, प्रथम लिहून घेतो मी 2/3 प्लस 3/4 मायनस 23/12. तर आता इक्वल टू ह्या दोघांचंच आपण हे ॲडिशन करू. तर काय होईल पहा, क्रॉस मल्टिप्लिकेशन करू, 3 इंटू 1 3 प्लस 2 इंटू 2 4 आणि अपॉन 2 इंटू 3 म्हणजे 6 होतील आणि प्लस त्यामध्ये 3/4 ॲड करू मायनस 23/12, बरोबर आहे. हे दोनच अपूर्णांकाची आपण बेरीज केलेली आहे आणि नंतर हा तिसरा अपूर्णांक ॲड केला. आता मग 4 आणि 3 7 होतील अपॉन 6 प्लस 3/4 आणि मायनस 23/12 असं येईल. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू, 7 चौक 28 होतील मायनस सायत्रिक 18 होतील आणि 6 इंटू 4 24 होतील मायनस 23 अपॉन 23/12 इक्वल टू 7 चौक 28 प्लस साईन आणि सायत्रिक 18. हे सॉल्व करू आपण. 28 प्लस 18 म्हणजे काय होईल, 46 आणि भागिले 24 मायनस 23 अपॉन 23/12. आता आपण 2ने डिवाईड करू म्हणजे हे काय होईल, 23 होतील आणि याचे हाफ होतील म्हणजे 12 होतील, बरोबर आहे. 2ने दोन्ही नंबरला डिवाईड केलं तर म्हणजे आन्सर काय येईल, 23/12 मायनस 23/12. पहा एक दोन्ही नंबर सेम आहेत पण याचं मायनस साईन आहे आणि याचं प्लस साईन आहे म्हणजे हे दोन्ही कॅन्सल होतील, आन्सर 0 येईल. किंवा आपल्याला असंही करता येईल, हे पहा दोघांचा छेद सारखा आहे म्हणून एकच छेद घेणार आणि 23 मायनस 23 अंश अंशाची वजाबाकी 23 मायनस 23 म्हणजे काय होईल 0/12 म्हणजे काय आन्सर येईल 0.
किंवा दोघांचे साईन वेगवेगळे असल्यामुळे हे कॅन्सल होईल आणि आन्सर आपलं 0 येईल. मित्रांनो, LCM जर काढता येत नसेल तर ही प्रोसेस करावी लागेल. जर LCM काढता येत असेल तर आपण LCMच्या पद्धतीने कसा येतो पाहू आपण. आता तिघांचे पण छेद वेगवेगळे आहेत, तर आता हे आपल्याला छेद सारखे केले तर अंशांशाची बेरीज करता येईल, परंतु आता डायरेक्ट अंशांशाची बेरीज करता येणार नाही, कारण प्रत्येकाचा छेद वेगळा आहे. आता प्रत्येकाचा छेद येण्यासाठी या 3 नंबरचा आपल्याला LCM घ्यावा लागेल. LCM आता म्हणजे अशी कोणती संख्या आहे की त्या 2च्या टेबलमध्ये आहे, 3च्या टेबलमध्ये आहे आणि 4च्या टेबलमध्ये आहे. आता 2 3 4 किंवा यांचा LCM काढला तरी चालेल. 12 हा नंबर कसा आहे, 2च्या टेबलमध्ये आहे, 3च्या टेबलमध्ये आहे आणि 4च्या पण टेबलमध्ये आहे. मग आपण काय करू, छेदामध्ये सगळ्या साईडला काय करू आपण 12 आणायचा प्रयत्न करू. आता 1/2 आहे, येथे 12 येण्यासाठी काय करावं लागेल, या नंबरला 6ने मल्टिप्लाय करावं लागेल. आता येथे 2/3 आहे, छेदामध्ये 12 येण्यासाठी येथे आपल्याला 4ने मल्टिप्लाय करावं लागेल, बरोबर आहे. आता 3/4 आहे, आता छेदामध्ये 12 येण्यासाठी येथे पण 3ने मल्टिप्लाय करावं लागेल. आता आपण छेदामध्ये मल्टिप्लाय केलं आहे, मग या व्हॅल्यू चेंज होईल. व्हॅल्यू चेंज न होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याच नंबरने अंशाला पण मल्टिप्लाय करावं लागेल. येथे 4ने मल्टिप्लाय केलं त्यामुळे अंशालाही 4ने मल्टिप्लाय करू. येथे छेदाला 3ने मल्टिप्लाय केलं तर अंशाला पण 3ने मल्टिप्लाय करू. आता आपले सोपं होईल पहा, आता खूप तेच गणित आहे, पण ही मेथड आली तर खूप सोपं. हे पहा, 1 × 6 6 होतील आणि हे 12, हे काय झाले 4 × 2 8 आणि अपॉन 12 प्लस 3 × 3 9 12. आता पहा तिघांचे पण छेद सारखे झालेत. पहिले आपले तिघांचे छेद सारखे नव्हते, आपण सारखे केलेले आहेत. आणि मायनस 23/12. आता तिघांचे छेद सारखे असल्यामुळे आपण एकच छेद घेणार आणि अंशांशाची बेरीज करणार. 6 + 8 + 9 आणि मायनस 23/12. ही ॲडिशन घेतली तर 23 येईल आणि अपॉन 12 मायनस 23/12. दोन्ही पण सेम नंबर आहेत, अपोजिट साईन आहेत, म्हणजे 1 मायनस 1 याप्रमाणे आहे. ते एक प्लस नंबर आहे, एक मायनस नंबर आहे. याचा आन्सर काय असते 0, म्हणजे याचा आन्सर काय येईल 0च येईल. किंवा दोघांचे छेद सारखे आहेत, 23मधून 23 गेले 0/12 म्हणजे 0च आन्सर येईल. हे आन्सर काय येईल, हे दोन्ही कॅन्सल होतील, अपोजिट साईन आहेत, सेम नंबर आहेत, म्हणजे आन्सर 0. याही मेथडने करता येईल. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.